बागलाण हादरलं. जुनी शेमळी येथे 7 ते 8 जणांना विषबाधा, दारूच्या अतिसेवनाचा संशय. आपण पाहत आहात 24x7 news report channel. Baglan तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. जुनी शेमळी येथे एका पार्टी दरम्यान 7 ते 8 जणांना विषबाधा झाल्याची गंभीर घटना घडली असून यामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये. मिळालेल्या माहितीनुसार जुनी शेमळी गावातील काही मित्र सायंकाळच्या सुमारास पार्टीसाठी एकत्र जमले होते. या पार्टीत दारूचे अतिसेवन केल्यामुळे या सर्वांना विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेत राहुल रमेश पवार, प्रवीण रमेश पवार, शरद नामदेव पवार, साजन अशोक लोटे, अमृत सदाशिव जगताप आणि बाळा पगारे यांच्यासह इतर काही जणांचा समावेश आहे. हे सर्वजण पार्टीसाठी घराबाहेर गेले होते. मात्र बराच वेळ होऊनही ते घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी त्यांची शोध मोहीम सुरू केली. शोध घेत असताना हे सर्वजण बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्वच रुग्णांना तातडीने सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सध्या 2 जणांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सटाणा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील यांनी रुग्णालयात धाव घेऊन रुग्णांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि आवश्यक ती सर्व वैद्यकीय मदत देण्याचे आश्वासन दिले. या घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी यांच्यासह विशाल जाधव, रवींद्र शिंदे, सुधीर साप्ते आणि सिकंदर कोळी यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर संदीप भगत, अक्षय शेटे, अक्षय मुर्तडकर, महेश अळणकर आणि यांच्या वैद्यकीय पथकाने रुग्णांवर युद्ध पातळीवर उपचार सुरू केले आहेत. विषबाधेचे नेमके कारण काय, ही विषबाधा कशामुळे झाली, हे आता पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.